नमस्कार श्रोते हो, मी सुधीर इंगळे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्याकडून नम्र निवेदन. मान्य राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली तसेच महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांचे निर्देशानुसार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी स्वामी विवेकानंद महाविद्यालय कोल्हापूर येथे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर, जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर, जिल्हा परिषद कोल्हापूर, महानगरपालिका कोल्हापूर, महानगरपालिका इचलकरंजी व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने विधी सेवा महाशिबिर तथा शासकीय सेवा व योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. समाजातील दुर्बल, वंचित, उपेक्षित तसेच आर्थिक व सामाजिक दृष्टीने मागासलेले असलेल्या घटकांना आपापल्या अधिकारांची जाणीव व्हावी, त्यांच्यामध्ये कायदेविषयक जनजागरण व्हावे, त्यांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा प्रत्यक्ष लाभ मिळावा, तसेच न्यायापासून कुणीही वंचित राहू नये या उद्देशाने सदर महाशिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर महाशिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत मोफत नेत्र तपासणी, मोफत आरोग्य तपासणी, मोफत रक्त तपासणी, मोफत दंत तपासणी, रक्तदान शिबिर, समाज कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजना, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी असलेल्या कल्याणकारी योजना, तृतीयपंथीय भिकारी, बेघर, असंघटित मजूर, शेतमजूर, बांधकाम व्यवसायातील मजूर, ज्येष्ठ नागरिक, नैसर्गिक आपत्तीमुळे पीडित असलेले, महिला व अज्ञान मुले, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व आर्थिक आणि सामाजिक दृष्टीने मागासलेल्या लोकांसाठी शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचे स्टॉल सदर महाशिबिरामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत स्वामी विवेकानंद महाविद्यालय कोल्हापूर येथे उपस्थित राहून सदर महाशिबिरातील कल्याणकारी योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन माननीय श्रीमती कविता अग्रवाल, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश कोल्हापूर तथा अध्यक्षा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांनी केलेले आहे. धन्यवाद.